शुभ सकाळ मंडळी. आज सकाळ सकाळीच पावसाने हजेरी लावली होती. पाऊस आणि चहाचं कॉम्बिनेशन लयच भारी, म्हणून मी आणि आई तर छान अशा गप्पा मारत चहा पीत बसलो होतो. मग काय, लगेच त्यांच्या डब्याचा टाईम झाला, म्हणून पटपट चपात्या करून घेतल्या आणि एका साईडला कांदा, टोमॅटो, खोबरं, अद्रक, लसूण सगळं कापून ठेवलं होतं. त्याचे मग पटकन मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्रेव्ही तयार करून घेतली. आज चण्या मसाल्याचा बेत होतं म्हणून चणे शिजून घेतले आहे. अशा प्रकारे आमची भाजी रेडी आहे. रात्रभर भरपूर पाऊस असल्यामुळे सगळे झाडं तुटून पडले होते. पाटलांना काय ते बघेना हे, म्हणून त्यांनी सगळे झाडं साईडला करून ठेवली, कारण की समाजकार्य त्यांचं परम कर्तव्य आहे. आईंना काय खाली बसवत नाही, आईंना काही ना काही कामं करावंच लागतं, म्हणून ते तिकटाला तेल लावत बसले होते. माझी मैत्रीण आली, मी आणि माझी मैत्रीण मस्त गप्पा मारत बसलो होते आणि आईंना देखील आमच्या टीममध्ये जॉईन करून घेतलं होतं. गप्पा मारता मारता किती टाईम होऊन जातो हे तुम्हाला देखील माहिती राहत नाही आणि मला देखील माहिती नव्हतं की किती टाईम झाला असो. तरी आमचा विषय संपेना. तुझं माझं जमेना, तुझ्याशिवाय करमेना, अशी गत आहे आमची. तिला मस्तपैकी सोडून आल्यानंतर छान अशी धुपवडी लावली होती. धुपवडीचा वास इतका सुगंध आहे की मच्छर पण त्या वासाने पळून जात होते. थोड्या वेळात लगेच संध्यावहिनी आल्या, त्यांना आईने केलेलं लोणचं दिलं. मी गप्पा मारतो तोपर्यंत भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.